नमस्कार, मी कार्तिकी वैभव समुद्र. मी बदलापूर येथे राहते. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी, पुणे आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत भाग घेतलेला असून माझा गट क्रमांक चतुर्थम आहे. मी आज पंडित रामकृष्ण रचित महिषासुरमर्दिनी स्तोत्रातील दुसरा व 10वा श्लोक सादर करून त्याचे अर्थस्पष्टीकरण करणार आहे. श्लोक दुसरा. सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते दनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. अर्थस्पष्टीकरण. जी देवांवर वरांचा वर्षाव करते, जिने दुर्धर व दुर्मुख राक्षसांचा नाश केला, जी निजानंदात मग्न आहे, जी तिन्ही लोकांचे पोषण करते, शंकराला आनंद देते, पातकांचे हरण करते, घोर गर्जना करते, दानवांचा क्रोध दाबून टाकते, दैत्यांवर आपला राग काढते व राक्षसांचा माज उतरवते, जी लक्ष्मी म्हणून समुद्रातून उत्पन्न झाली आहे, जिने सुरेख केशरचना केली आहे, अशा महिष राक्षसाचा वध करणाऱ्या हिमालय पर्वताच्या कन्यके, तुझा विजय हो. श्लोक 10वा. जय जय जप्य जय जय शब्द परस्तुति तत्पर विश्वनुते झण झण झिम झिमि झिङ्कृत नूपुरशिंचित मोहित भूतपते नटित नटार्ध नटी नट नायक नाटित नाट्य सुगानरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. अर्थस्पष्टीकरण. युद्धाच्या आधी जय जयकार करणाऱ्या, विजयानंतर विजयाच्या आरोळ्या ठोकणाऱ्या आणि त्यानंतर स्तुती करण्यास सतत तत्पर असणारे हे जग जिला नमस्कार करते, जिच्या पायांच्या पैंजणांतून झणझण झिमझिम या किणकिणीने शिवशंभू आकर्षित होतो, जी नटनाट्यांचा नायक अर्धनारी नटेश्वराबरोबर वैश्विक नाट्यांच्या उत्कृष्ट संगीतात रममाण होते, जिने सुरेख केशरचना केली आहे, अशा महिष राक्षसाचा वध करणाऱ्या हिमालय पर्वताच्या कन्यके, तुझा विजय होवो. धन्यवाद.